लागलं.
पुढची मोठी बातमी येते आहे. इंद्रायणी नदीवरचा पूल कोसळलाय. कुंडमाळ्याजवळच्या इंद्रायणी नदीवरचा पूल कोसळलाय. 20 ते 25 जण यामध्ये वाहून गेल्याची भीती आहे. तळेगाव दाभाडे शहराजवळच्या प्रसिद्ध पर्यटन स्थळ कुंडमाळा इथं इंद्रायणी नदीवर असलेला जुना पूल कोसळून ही दुर्घटना घडली आहे. रविवार असल्यामुळे पर्यटकांची गर्दी होती. अशात पूल कोसळून अनेक पर्यटक इंद्रायणीमध्ये बुडाल्याची भीती आहे. कुंडमाळ्याजवळची ही घटना आहे. या ठिकाणी घटना घडल्यानंतर उपस्थितांनी या ठिकाणी गर्दी केलेली आहे. इंद्रायणी नदीवर असणारा हा पूलच थेट कोसळलेला आहे आणि पूल कोसळल्यामुळे या पुलावर असणारे 20 ते 25 पर्यटक वाहून गेल्याची भीती आहे. यामध्ये पर्यटक किती होते, स्थानिक किती होते याचे तपशील थोड्याच वेळात उपलब्ध होतील. मात्र आत्ताची प्राथमिक माहिती समोर येते त्यानुसार 20 ते 25 जण या पुलावरून पडून नदीमध्ये वाहून गेले अशी माहिती समोर येते. कुंडमाळा हे एक प्रसिद्ध ठिकाण आहे तळेगाव दाभाडेजवळचं.